स्वागतम. फुल फुलत आहे, कळी उमलत आहे, फुल फुलत आहे, कळी उमलत आहे, अशा या आनंदाच्या वातावरणात आमच्या परिपाठाला सुरुवात होत आहे, सुरुवात होत आहे. सूर म्हणतात साथ द्या, दिवा म्हणतो वात द्या. सूर म्हणतात साथ द्या, दिवा म्हणतो वात द्या. आम्हा चिमुरड्यांना आपल्या टाळ्यांची साथ द्या, आपल्या टाळ्यांची साथ द्या. नमस्कार बालमित्रांनो, आज दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी आठवी ब या वर्गाचा परिपाठ असून मी तागड ज्योती या परिपाठाचे सूत्रसंचालन करत आहे. सुविचार: कासवाच्या गतीने का होईना थोडी थोडी प्रगती करा. वाटेत खूप ससे आडवे येतील, बस त्यांना हरवायची हिंमत ठेवा. आणि जर तुमची श्रीमंतीच जर तुम्हाला मोजायची असेल तर नोटा मोजू नका. चुकून कधी डोळ्यातून दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात ते मोजा. म्हणून कासवाच्या गतीने का होईना थोडी थोडी प्रगती करा. आणि प्रगती करण्यासाठी आपल्याकडे चांगले आचार विचार असणे गरजेचे आहे. म्हणून आजचा सुंदर सुविचार घेऊन येत आहे अंधाळे तेजस्विनी.
नमस्कार. आजचा सुविचार: सुखाच्या वेळेस कोणीही साथ देते, पण मात्र दुःखाच्या वेळेस एकट्यानेच जगावे लागते. धन्यवाद.
दिनविशेष. नवीन दिवस नव्या उमेदी, जरा शोधूया नवीन वाटा, प्रकाशाकडे वाटचाल अंधाराच्या थोपवू लाटा. म्हणून आजचा दिनविशेष घेऊन येत आहे जाधव प्राची.
नमस्कार. आजचा दिनविशेष: भारतातील कायदे शिक्षणाचा प्रा प्रारंभ अठराशे पंचावन्न. धन्यवाद.
बातमीपत्र. मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न पडत नाही का की बातम्यांना इंग्रजीमध्ये न्यूज असे का म्हणतात? कारण ई म्हणजे ईस्ट, डब्ल्यू म्हणजे वेस्ट, एस म्हणजे साऊथ आणि एन म्हणजे नॉर्थ अशा या चार दिशातील कानाकोपऱ्यातील घडामोडी आपल्याला माहीत असणे गरजेचे असते. म्हणून आजचे बातमीपत्र घेऊन येत आहे काटकर श्रावणी.
नमस्कार बालमित्रांनो, आजची बातमीपत्र. विद्यार्थ्यांना ऑगस्टपर्यंत गणवेश, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानसभेत ग्वाही. प्रत्येकी दोन जोड मिळणार मोफत. विश्वविजेता भारतीय संघ आज येणार. धन्यवाद.
नैतिक मूल्य. सागराचं पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. एक जन्म काय हजार जन्म घेतले तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार कधी फिटणार नाही, फिटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दहा नैतिक मूल्यांची सांगड घालून दिली आहे. त्यापैकी एक नैतिक मूल्य घेऊन येत आहे राठोड रेणुका.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचे नैतिक मूल्य: हाती घेतलेले काम वेळेवर पार पाडणे म्हणजे नैतिक श्री श्रम प्रतिष्ठा होय. धन्यवाद.
चिंतन. महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले, त्यांचे महत्व आपल्याला चिंतनातून कळते. म्हणून आजचे चिंतन घेऊन येत आहे वरबडे अभिषेक.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे चिंतन. रात्रंदिवस मन करी तळमळ, बहु हळ वाटे जीवा, काय करू आता पाऊले न दिसती, पडलीसे गुंते न सुटे गळे. बहु हा उबग आला संसाराचा फासा तोडा माय बापा, निर्मळा म्हणे आता तुझे पण चोकियाचे आन असे तुम्हा, असे श्री संत निर्मळा म्हणतात. धन्यवाद.
सामान्य ज्ञान. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. खरंच विद्या माणूस हा आयुष्यभर विद्यार्थीच असतो का? विद्यार्थी म्हणल्यावर प्रश्न तर पडणारच. आम्हालाही काही प्रश्न पडले आहे, बघू तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं येतात का? म्हणून आजचे सामान्य ज्ञानावरील प्रश्न घेऊन येत आहे चौधरी समर्थ.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे सामान्य ज्ञानावरील प्रश्न. प्रश्न पहिला, डेंग्यू हा आजार कोणता मच्छर चावल्यामुळे होतो? चूक. एडस इजिप्ती. प्रश्न दुसरा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू कोणत्या रोगामुळे झाला? प्लेग हे उत्तर बरोबर आहे. जनगण जनगण मन कोणी लिहिले? रवींद्रनाथ टागोर हे उत्तर बरोबर आहे. धन्यवाद.
बोधकथा. सर्व काही मनासारखं होत नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नका. आणि अशा या कठीण प्रसंगी आपल्याला बोध घेऊन यशाचे शिखर गाठायचे आहे. म्हणून आजची बोधपूर्ण बोधकथा घेऊन येत आहे सावंत समाधान.
नमस्कार बालमित्रांनो, आजची बोधकथा. माझ्या बोधकथेचे नाव आहे सिंहाचा सिंहाचा सल्ला. एकदा एका जंगलात दोन प्राणी दोन प्राण्यांत वाद लागला. एकाच एक होता सिंह, एक होता वाघ आणि दुसरा गाढव. गाढव म्हणायचा गाढव म्हणायचा गवताचा कलर निळा आहे आणि वाघ म्हणायचा गवताचा कलर हिरवा आहे. तर ह्यांच्यात वाद खूप वाढला. मग ते दोघं विचार करतात, आपण सिंह सिंहराजाकडे जायचं आणि विचारायचं गवताचा कलर कोणता आहे. ते दोघे जण सिंहाकडे जातात. सिंहाला गाढव म्हणतो, वाघ म्हणतो गवताचा कलर हिरवा आहे आणि मी म्हणतो गवताचा कलर निळा आहे, तर तुम्हीच सांगा काय खरे आणि काय खोटे. वाघ थोडी वेळ विचार करतो, सिंह थोडी वेळ विचार करतो व सांगतो गवताचा कलर निळा आहे. मग गाढव खुश होते आणि माकड उड्या मारत जंगलात निघून जाते. नंतर दरबार सुटल्यावर वाघ सिंहाला विचारतो, सगळ्याला माहित आहे गवताचा कलर हिरवा आहे, तर तुम्ही मला शिक्षा का केली? मग वाघ म्हणतो, सगळ्याला माहित आहे की गाढव एक मूर्ख प्राणी आहे, त्याच्यासोबत तू वाद घातला म्हणून मी तुला शिक्षा दिली. तात्पर्य, कधी मूर्खाच्या नादी लागून आपला वेळ वाया घालू नये. धन्यवाद.
शब्द. इंग्रजी ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे. तिचा पाया मजबूत करण्यासाठी आपल्याकडे इंग्रजी शब्दांचा साठा असणे गरजेचे आहे. म्हणून आजचे इंग्रजी शब्द घेऊन येत आहे जाधव दिव्या.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे शब्द often. Often, O F T E N, often म्हणजे नेहमी. Prize, P R P R I Z E, prize म्हणजे बक्षीस. धन्यवाद बालमित्रांनो.
शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका, येईल तारवयास वाट कुणाची पाहू नका. यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय राहू नका, जिंकल्याशिवाय राहू नका. किती क्षणाचं हे आयुष्य असतं, आज असतं तर उद्या नसतं, म्हणून ते हसत हसत जगायचं असतं. कारण येणारे दिवस येत असतात, जाणारे दिवस जात असतात. येणाऱ्यांना घडवायचं असतं, जाणाऱ्यांना जपायचं असतं आणि आयुष्याचं गणित हे सोडवायचं असतं. म्हणूनच कधीतरी कोणासाठी तरी जगायचं असतं, जगायचं असतं. याचबरोबर आठवी ब या वर्गाचा परिपाठ संपला असे मी जाहीर करते. धन्यवाद.